ahmednagar शहरातील तारकपूर रोड येथे सुरू असलेल्या रस्ता काँक्रिटीकरण कामाची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून शहर विकासासाठी मोठा निधी प्राप्त झाला असून शहरातील विविध डीपी रस्त्यांची कामं सुरू आहे. राज्य सरकारच्या अंतर्गत असलेल्या तारकपूर रस्त्याचं काम मार्गी लागावं यासाठी पाठपुरावा केला. त्या माध्यमातून सुमारे 18 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. यात साईड गटार, पावसाच्या पाण्याची गटार, फुटपाथ, स्ट्रीट लाईट आणि सुमारे 3 किलोमीटर रस्ता काँक्रिटीकरणाचं काम मार्गी लागणार असून ते प्रगतीपथावर सुरू आहे. शहरात फिरत असताना नागरिक आता विकास कामांची चर्चा करू लागले असून पहिल्यांदाच एवढा मोठा निधी तुमच्या माध्यमातून शहर विकासाला मिळालाय. नगरकर विकास कामांचं स्वागत करताना दिसत असल्यामुळे केलेल्या कामांचं समाधान मिळत आहे. नियोजनबद्ध कायमस्वरूपीची दर्जेदार विकास कामे मार्गी लागत असल्याचं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलंय. ahmednagar शहरातील तारकपूर रोड येथील सुरू असलेल्या रस्ता काँक्रिटीकरण कामाची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली. यावेळी भरत पवार, अधिकारी वर्ग आणि ठेकेदार उपस्थित होते. तारकपूर रस्ता हा छत्रपती संभाजीनगर आणि मनमाड महामार्गाला जोडणारा रस्ता आहे. या परिसरात तारकपूर ST stand, शासकीय जिल्हा रुग्णालय, विविध खासगी हॉस्पिटल, SP कार्यालय, जिल्हा न्यायालय असून जिल्हाभरातून विविध नागरिक या ठिकाणी येत असून शहराच्या नावलौकिकात भर पडणारे, तसेच या परिसरात विविध कॉलन्यांना जोडणारा प्रमुख रस्ता असून यावर मोठ्या प्रमाणात दळणवळण होत आहे. नागरिकांना अधिकच्या चांगल्या सुविधा देण्याचं काम सुरू आहे, असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं. Bureau report, news today 24, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.